होय वा आत्या, कुठं गेले असते ना?
अगं तेच विचार करून करून माझं डोकं फाटून चाललंय. हा लय.
अहो पण येते का नाही ह्याच भरवसा नाही व.
अगं चार दिवस झाले ना आला नाही तो. आता कुठं गेला असन काय मला काय कळना, कुणाला विचारावं.
एक काम करायचं का आपण पोलीस स्टेशनला जायचं का?
हा, पोलीस स्टेशनला?
हा
पोलीस स्टेशनला कशाला?
रिपोर्ट हे करू ना.
हम्म, मग मला लय भीती वाटते बघ. त्याच्या मित्राला विचारायचं का एखाद्या? हा, तुला माहिती आहे का ओळखीचं कोण मित्र आहे का त्याच्या?
अहो पण मित्राला वि नाही ना, त्यांचे मित्र सगळे गावात असतात, मला तरी काय ओळखायचे.
पण हा कधी करत नाही असं, चार चार दिवस घराच्या बाहेर कधीच राहिला नाही, आणि ते पण न सांगता. आणि त्याचा फोन बंद आहे, फोन सुद्धा लागना का त्याने फोन केला नाही, चार दिवस झालं. हा त्याला कळू नाही का आईन बायको घरी आहे, त्यांना काळजी वाटत असन, आपण एखादा फोन करावा, विचारपूस करावा, काय प्रॉब्लेम मध्ये असन ते, त्याला काय अडचण असन तर ती सांगावी आपल्याला. हा आपण काहीतरी केलं असतं ना, पण त्याचा फोन नाही, काय नाही, काय पत्त्याच नाही. वैताग आलाय मला तर, असं टेन्शन आलंय ना, काय करू काय. तू म्हणती तसं करायचं का आपण, जायचं पोलीस स्टेशनला?
तसंच करू मला असं वाटतंय.
अगं हे आलं.
बाबा सापडले.
चौकड फोन केले जोडीदारांच्या गाठी बिटी सर मसले, कुठं ठिकाण नाही.
अहो कुणाला तर विचारायचं होतं ना, चौकशी कुठं तरी.
कोवर एका एका माणसाला डबल डबल विचारलं, ते म्हणते अरे तुला सांगितलं नाही एकदा.
त्याचा ते एक त्याचा एक मित्र आहे, ते त्याला विचारलंय का?
सगळ्यांना विचारले. आता तिचे मित्र तरी कोण कोण आहेत काय सगळे माहिती आहेत का मला? काही रानात, काही गावात, काही बाहेर गावची, त्याच्या संग रोज एखादा नवीन पोर, काय सांगायचे.
अहो चार दिवस झाले, चार दिवस झाले, हा फोन नाही काय ना, अहो कुठं गेला असं हे काय माहिती.
एक एक काम करू का, एक काम करू. हे बघ हे बघ हे बघ, आता आता आहे ना, आता लई चौकशा करून उपयोग नाही.
आता किती वाट पावा आणि कशी वाट पावा.
एक कुठं वाट पाहणार आहे साऱ्या दुनिया चौकशा करून. एक काम करूत ना आपण, सरळ पोलीस स्टेशनला जाऊन एकदा.
काय आत
हम्म, तेच आमचा विषय चालला होता. आता नाही काय होत पोलीस स्टेशनला जाऊन तरी त्याचा काहीतरी हे करावं.
हानी ना ते पोलीस ते रानातलं आहे ना, रानातलं पोरग बघ, त्याचं ते बंट्या म्हणून एक जोडीदार होता,
हा ते सारखं त्यांच्या बरोबर राहायचं ते त्यांच्या.
ती भेटलं नाही बघ मला. त्याच्या घरी जाऊन आलो, पण ते त्याची बी घरची म्हणले अहो ते काय आमचं पोरग कुठं बोंबलत फिरतंय, काय होतंय, कधीतरी येतंय.
त्याचं काय आहे का नाही सुगावा, काय आहे का नाही, घरी आहे का नाही त्यो?
बंट्या बंट्याच भेटला नाही ना. बंट्याकडं त्याची आहे ना थोडीफार अं, थोडीशी आयडिया असू शकते.
तुमचा आधी आला का नाही?
नाही ना तिकडे बघ.
आद्या इकडे येऊन बोल ना, काय मला कळना काय.
हा, तुमचा आधी आला का नाही? मग गेलता तो.
अरे नाही ना आला भाऊ, तू पाहिला का
नाही ना आला
तुला
त्याला?
बाबा, चार दिवस झाले त्याला शोधतोय आम्ही. तुला काय माहितीये का त्याच्याबद्दल?
नाही नाही, मला एक पोरग म्हणलं आधी गेलाय सापडाना.
मग हा ना बाबा, चार दिवस झाले शोधतोय आम्ही.
हा ना, चार दिवस झाले गायब झाले ते पोरग. कुठे गेला काय माहित तुला?
तुला माहिती का काय?
नाही ना.
बरं तुला कोणत्या मित्राचे नंबर बिंबर तर माहितीये का त्याच्या? कुठं इक- आपल्या गावातलं सोडून लांबचं? हा आता काय करावं या पोराला शोधाव तरी कुठं?
नाही नाही.
हा अहो कधी करत नाही ना असा.
हो ना. एक काम कर, तू तू बंट्या पाहिला का त्याचा जोडीदार तू? तिथे बंट्या भेटला तर म्हणा तुला बोलावले.
ठीक आहे.
हा दे बाळा तेवढं तेवढं सांगा.
हा म्हणा आधीच्या घरी, आधीच्या घरी बोलावले म्हणा.
अरे लय वाट बघतोय आम्ही त्याची, किती दिवस झाले, चार दिवस झाले बघ.
हा सांगतो.
हा तेवढं दे बर त्याला निरोप दे आणि त्याला म्हणा तुला काय कळलं तर लगेच आम्हाला सांग
हा सांगतो.
हो
ठीक आहे.
ताबडतोब. हा हा हं.
हा.
ते पेपर विपर वाचत नाही का तुम्ही?
अहो कशाचं
काय झालं?
मोबाईल बिबाईल.
काय, आमच्याकडे मोबाईल नाही.
ती मोबाईलला एक थांबा, मोबाईल आहे ना, गाडीत मोबाईल आहे, मोबाईलला एक बातमी आली
हा बातमी
काय व?
की रेल्वे खाली एकाने सुसाईड केली.
आ!
अरे थांबा ना, ओळखूच येत नाही चेहरा.
आ- आ- असं नका बोलू, इथं आमच्या काळजाचं पाणी पाणी व्हायला लागलंय.
काय काय बोलावतो
आमचं पोर नाही चार दिवस
आओ,
अरे पण असं का, असं करायला तर भांडणं नाही, किरकिरी नाही, काही नाही होत, तसलं काही प्रकार नाही ना.
झालं. आ- असल्या असल्या काय अभद्र बातम्या नका सांगू आम्हाला.
पण ते जे आहे ते सांगितलं, तुमचं पोरग नाही समजलं त्यामुळे सांगा म्हणलं. चौकशी बिवकशी केली का
मग खिशात बिशात काही सापडलं तर काय चौकशी भानगडी.
नाही नाही, आम आमचं पोरग नाही, आमचं नाही, आमचं पोरग नसल. आमचं पोरग कशाला तिथं जाईल?
हा ना हो, आता काय ही
काहीच ओळखत नाही, सगळं चुथडा झालाय.
नका हो असं म्हणू.
कसं राहत हे?
बघा तुमचं असं काय असेल ते.
काय चला आपण चौकीला जाऊ. चौकीला तरी गेलं ना काहीतरी त्याचा निर्णय लागल. मला लय भीती वाटायला लागली. आपण ताबडतोब पोलीस चौकीत जाऊ.
चल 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 चल
चला
चला चपला घाला.
पोलीस स्टेशनला जाऊ आपण.
चला लवकर चप्पल घाल.
आण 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 पटकन, काय झालंय आणि काय नाही.
काय होत, माझा जीव लय घाबरायला लागलाय हो.
हा ना हा ना हा ना
चला ना,
चला
काय बाबा, आता आपल्याला तर असं ऐकायला एक एक भेटलं ना की लय अवघड बघ काय आता.
कसं काय करावं?
असं काय ऐकलं ना मला कस तरी व्हायला लागलंय.
काय बुवा आता हे नवीन नवीन.
पोटात नुसतं गोळा उठल्यागत झालंय माझ्या.
कुठे गेले असते?
हा ना, अगोदर पोलीस स्टेशनला जाऊ नये ना ते रेल्वे स्टेशनचा काय प्रकार आहे.
चला चला ना लवकर चला ना तुम्ही, चला लवकर चला.
चला चल चल.
आ.
अहो काका काकी कुठे चाललात तुम्ही?
आणि तू अरे किती दिवस तुला शोधत, कुठं होतास तू?
दोनदा तुझ्या घरी आलो तू बाबा.
हा आ.
तुम्ही माझ्या घरी आलात.
अरे मग ते आमचा तर आधी आणि तू एकत्र असतो म्हणून म्हणलं बघा विचारून काय त्याचं सुगा
अरे आता आ,
तुम्हाला माहित नाही झालोय आद्याचं?
नाही ना रे, भाना
काय काय
का
भाना फिरत तर
झालं काय माहित नाही म्हणजे?
का का काय काय
अहो मला सकाळीच मेसेज आला त्याचा,
अरे
कसला कसला फोटो बघ
फोटो तीन टाकले त्याने.
काय
बरं.
त्याने लग्न केलंय दुसरं.
आ आयो
मला तर वाटलं आता हे रेल्वे स्टेशनचं प्रकरण, आता हे अजून दुसरं.
मला वाटलं
हा ना, मी ते आहे ना माझं तर काळजाचंच पाणी झालं. लग्न केलं अरे पण हे सुद्धा
आपण दुसरं लग्न.
अहो, लय काय फोटो हो का सकाळी आला हो.
काय आता हे कोण पोरगी न काय प्रकार बाबा.
देवा
हम्म
याला काय असली दुर्बुद्धी सुचली सोन्यासारखी बायको असताना. हा असला गाढवपणा केला या पोराने. हा
लग्न पहिले असून हिला सांभाळताय ना.
अहो मला मला शॉक बसला, झोपीत उठून आलोय, हाय असं आलोय हो, बनेलवर आलोय मी.
आणि तू कुठं होता एवढा दिवस?
मी कामाला जातोय ना.
आता काय करायचं?
काय रे आता कुठं शोधायचा काय कुठं जाय आपली चव जाईन, पोलीस आपल्याला शिव्या देते, सांभाळता येत नाही का, ध्यान ठेवता येत नाही का काय?
पोलीस स्टेशनला गेलं ना आपण आपलंच अंगलट येईन ते. हा
आता ती पोलिसांची भाषा आणि ती काय सांगायचं.
बरं तू ते मेसेज ते आलाय ना त्या नंबरवर त्याला फोन कर बरं. ते येणार आहे घरी का आपण जायचं त्याच्याकडं?
कुठं गेलाय
हा
थांबा थांबा, मी फोन लाव, फोन उचलतोय का बघतो तुझ्या, थांबा.
काय ठिकाण आहे का?
लावा.
हा का? हो आता एक तमाशा.
अद्या अरे नालाय का?
अगं, एक मिनिट ऐकून तर घे.
हा लाज वाटत नाही तुला? सोन्यासारखी बायको असताना हे डोक्यामध्ये कोळ आणलं नाही गेरायला तुला असं?
लग्न?
हा
अरे पुरी, तुला तरी लाज शरम आहे का नाही?
अगं
त्याची बायको ही आणि तू कुशाल त्याच्या मागे लग्न करून आला. तुला सांगितलं नाही का माझं लग्न झालं म्हणून त्यांनी?
सांगितलंय सगळं माहिती आहे तिला.
माहिती असून.
तरी तू तयार झालीस?
आद्या
मी त्यांचं पहिलं प्रेम आहे.
पहिलं प्रेम आहेस.
आणि मग ही
तुम्ही जबरदस्ती करून दिली ते मला काय माहिती.
अगं पण आता तिचं काय करायचं?
अरे पण तू एक स्त्री आहेस, हम्म तुझ्या हातानं दुसऱ्या स्त्रीचं वाटोळं करून राहिली याची तुला कल्पना आहे का?
अहो पण
आणि हिच्या जागी तू असती आणि तुझ्या जागी हे असती तर मग काय केलं असतं? प्रेम असेल, सगळं असेल, पण ही बायको आहे ना, लग्न झालंय त्याच्या संग.
पण तुम्ही पण पहिला विचार करायचा ना माझा.
अरे काय काय विचार करायचा?
ह्यांनी तुम्हाला सांगितलं नव्हतं का आधी लग्न करायचं याला?
अरे त्याने तू एकटीच नाही, तुझ्या अगोदर चार लपडीत, मग चार पुरी आणायच्या का करून?
अगं आणि त्याला एक पोरग आहे.
काय अर्थ मग?
हा ते पोरग आम्ही घरी ठेवून आलो तुला त्याला शोधायला. तुला काय वाटलं नाही आधी? तुला पोराचा चेहरा सुद्धा नाही आठवला. मग हे तू आधी करायचं होतं ना रे हिच्याशी लग्न करायच्या आधी.
अरे आद्या काय लाज बीज वाटते
हा
अहो पण तुम्ही त्यावेळेस करूच दिलं नाही ना.
का नाही तुला? हा?
अरे तुझं प्रेम होतं तर मग पोरग
तुम्ही ऐकलं तरी का माझं?
मग तू आता विचार, तू विचारलंस का आम्हाला आता?
कसं झालं हिला?
तसं नव्हतं विचारायचं, करायचं होतं ना तेव्हाच.
त्यावेळेस नाही दुर्बुद्धी सुचली ना.
लग्न झालं, पोरग झालं, मग तुला सद्बुद्धी सुचली काय आपल्या प्रियशी संग लग्न करून तिला घेऊन यायचं? ह्यांचं काय?
अरे पण तू स्वतः स्वतः सोबत आहे ना, या दोन आयुष्याची बरबादी केलीस बघ. हा दोन जीवांशी खेळतोस तू.
हे बघ ऐक ऐक, तू पहिले रडव ना, थांब. मी तिला अं, लग्न करून आणले म्हणजे तुला सोडायला असं वाटलं का तुला? अगं जितकं प्रेम तिच्यावर आहे ना तितकंच जीव तुझ्यावर पण आहे.
मग कळत नव्हतं पहिलं जीव आहे म्हणून.
अरे हिच्या
जेव्हा जेव्हा पहिलाच जीव होता तर दुसऱ्या जीवाशी काय खेळायचं?
तू हिच्यावर खरं प्रेम केलं असतं ना तू त्या भानगडीत पडला नसता. तिला फसवून आणलंस तू आणि ती ब्या कार्टीला अरे अक्कल कुठं घाण टाकली का तू?
ती माझ्यासाठी थांबली होती हो चार वर्ष झाले.
काय थांबली? तुला याच्यापेक्षा चांगला नवरा भेटला असता बाई. हम्म काय म्हणावं आणि काय बोलावं त्यांना?
ते म्हणतेत ना प्रेम आंधळा असते, काय दिसत नाही वाटत त्यांना दुसरं.
अरे ही आंधळ नाही, पांगळ बी आहे.
हे नुसतं आंधळच प्रेम नाही, हे डोळे झाकून
काय झालंय?
तर काय आमच्या बघा ना, हिरेने
हा,
डोळे उघडून
लग्न करून आलाय,
लग्न केलं आधी भाऊनी दुसरं.
केलेलं.
आता लग्न केलं काय?
तुम्ही म्हणले की सकाळी सांगितलं असा ऍक्सिडेंट झाला, आमच्या काळजाचं पाणी पाणी झालं.
मला काय म्हणायचंय,
हा नशीब तसं नव्हतं, हे पण असा उद्योग करून आलं हे पोरग.
मला काय म्हणायचंय, त्या बिचारीला नाव ठेवून उपयोग नाही.
तिला आम्ही बोलतच नाही ना काय, ह्याला सांगतोय ना ह्याला.
हा, त्याला कळा नका, हिने काय जर प्रेम बिम नसन दिला म्हणून केलं ना. तुमचं लक्ष आहे का घरी?
पण हिचा बाप एवढा बेकार आहे ना, बदा बदा त्यालाच नाही आम्हाला पण हानीन.
हा, अरे त्याला इलाज नाही, ते विचार त्याने करायचा ना. होय आदित्य.
माहिती ना तुझा सासरा कसा आहे तुला?
हा
अरे बाबा, हे जे म्हणतात ते बरोबर आहे. तिने मला कधी जीव लावलाच नाही, मग कसं काय तिच्याबद्दल काही वाटेल मला?
अरे जर तिनं तुला जीव लावला नाही, तुला पोरग झालं कसं?
हा,
अहो तिला पाणी मागितलं तर हाताने घ्या म्हणायची.
नाही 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 नाही, एक काम करा, मला आहे ना नाही जुळत ते.
काय हा धंदा आहे का? घ्या तो का बापा.
काय रे,
काय नाही काय ना
काय भानगड आहे?
त्यांनी दुसरं लग्न केलं.
अरे त्या पुढं लाज ती कशाला पुढं?
काय आलं?
दुसरं लग्न केलंय.
चल आटप, घे बॅग ती. चल.
तुम्ही येडापणा करू नका पाहुणा, ऐका माझं.
नाही नाही, याला दुसऱ्या बायको
आता याने करू नाही तर
हा
संगत राहू दे आता.
काय आता हे?
चल, त्याला लाजच
हं?
ना ना
वाटत नाही भाडखाऊला अजिबात. याला कवराची सहन करून घ्यायची. याचं वय आहे का दुसरं लग्न करायचं?
संभळीन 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 दोन.
काय सोन्यासारखं लेकरू आहे तिथं खेळत आहे,
हा
ऐका, तुम्ही येडापणा करू नका, तिला राहू द्या इथं.
त्याला पोरग आहे एक, आणि तू कस काय निघून आली? तुला काहीतरी वाटायला पाहिजे ना थोडंफार.
आमचं अगोदरच होतं.
अगोदर होता तर मग झक मारायला दुसरं लग्न केलं का?
कशाला लग्न केलं दुसरं?
पहिली झक मारायची मग ती संगत लग्न करायचं भाडखाऊ. हा, अरे त्याला जावं म्हणायचं, लाज गोट खेटर आणून मारला पाहिजे याला जीवच.
आद्या मित्र म्हणायची सुद्धा लाज वाटते मला, माहितीये का? अरे सोन्यासारखी बायको होती तुझी.
तू भाऊ अगोदर सांगायचं त्याला समजून यायचं भाऊ.
आता आहे ना, आता आहे ना दुसरं सांभाळा.
मलाच माहिती नाही, मला तर आत्ताशी कळालंय.
चल.
हो राहू द्या ना ना, राहू द्या, राहू द्या.
ऐक ना, ऐक ना पोरी, तू त्याला सोडून जाणार आहेस, आम्हाला सोडून जाणार आहेस तू.
आपण एक काम करू, थांबा नका जाऊन देऊ
नाही नाही, काय संबंधच नाही राहिला आता काही.
आपण आमचा नातू आहे, अहो, आमचं
आता ते नाही, आता तुमची आमची भेट कोर्टात होणार.
आता.
थांबा.
असं नका वा.
नाही, आता विलाजच नाही त्याला दुसरं.
ए ए बाई, तू लग्न कुठं केले? कोर्टात केले का मंदिरात केले?
काय नाही, याला विचारा ना तिकडे काय
काय ते लग्न केलंय? लग्न
असे चालेल,
करताय
अहो तिला बोलून
असे बोगस लग्न आहे ते.
ते बोगस नाहीये लग्न.
फायदा काय लोकांच्या लेकराला?
बोगस नाही.
कुठं कुठं लग्न केलं मी?
मग तू आता तुझा निभाव लागू शकतो की इथे
कुठे लग्न केलं?
हे डॉक्युमेंट आहेत का?
अजून बी शानी बन.
कुठे केलंय?
तुझं लग्न होईन, चांगला नवरा भेटन. इथं कुठं तुझं बी वाटलं आणि तिचं बी वाटलं. शानी बन बाई, तू जा.
आम्ही कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही.
तुला हात जोडून विनंती करतो.
काय जरी केलं
ए यार थांबा थांबा दोन मिनिटं. तुम्ही कोर्टात केलंय थांबा ना, हो कोर्टात केलंय का देव
एवढं टोकाचा निर्णय घेऊ नका.
मंदिर.
मंदिरामध्ये केलंय? प्रूफ आहे का?
कोर्टात लग्न करायला यांची दानत आहे का?
नाही ना, प्रूफ नाही ना, प्रूफ नाही ना,
करू शकत नाही.
बरं आता एक मिनिट माझा,
प्रूफ कसं असू शकतं?
प्रूफ आहे का?
एक एक मिनिट, एक
पहिली
हा ते हा बोल बोल,
मिनिट एक
बायको मेल्याशिवाय दुसरं
हा बोल.
मिनिट माझा एक.
लग्न होऊ शकतं का?
हा
ही जाईल माघारी, पण तिला विचारा ती मला लेकराला आणि आई वडिलांना नीट व्यवस्थित जीव लावल का?
अरे त्यांना विचार ना, कधी धोका दिला त्यांना, कधी जीव लावला नाही.
अरे बारीक सारीक कुठं म्हणून होत नाही, पण ती समजून घेते ना लेकरू.
अहो पण कशाला?
अरे नाही एखादं काम झालं आम्ही चिडतो, ही चिडती, मग ती राग राग करते, ती साहजिक आहे. प्रत्येक प्रत्येक घरात
नाही नाही
अरे संसार म्हणलं, संसार म्हणलं भांड्याला
मातीच्या चुली आहेत बा.
म्हणजे ही त्रास देते का आम्हाला हे सांगा.
भांड लागणारच.
त्याला त्रास नाही म्हणायचा हो.
हम्म असंच म्हणायचं.
मग याचा अर्थ तुम्ही खोटं लग्न केलं इथं बनवायसाठी, हे खरं आहे ना?
आता कशी बुद्धी चालली सासरे बुवा तुमची?
मग अशी पाहिलं दिला आमच्या पार काळजात पाणी झाल्यावर सांगणार आहे का तुम्ही?
अहो, तिचे ऑलरेडी लग्न झालंय मागच्याच वर्षी.
हिचं काय चुकत आहे? काय चुकत काय चुकत सांगा मला. हिचं थोबाड फोडून टाकी तुम्ही. काय नाही, दोन मिनिटं आबा, हे खोटंच आहे सगळं.
हो ना ना थांबा थांबा. ही जी चाललंय ना, ही प्लॅन बनवलाय, ही कोटीचे फक्त ही हिला अद्दल
हा खोट, पण मला सांग ही काय त्रास देते का?
अहो, मग त्रास देते ना,
घडायसाठी.
काय म्हणते सांगा ना मान तोंडावर.
त्रास देते म्हणजे काय?
आम्हाला आम्हाला सास त्रास करते, दुसरं काय हो, बारीक सारीक ऐकत नाही काही नाही.
का रे? हा तुझ्या आई बापा असे असे त्रास करशील का? हा झिपऱ्या वाहनाचे
हा जेवाय देत नाही माहिती तीन टायमाला. ही मला सांगत आहे, ती मला प्लॅन केलाय माहिती का?
काय बोलतोय, काय म्हणते ते? खरंय का? अरे खरं आहे का सांग ना, थोपाट फोडून टाकी.
आईला आद्या तुला मला सांगायचं नव्हतं प्लॅन आहे म्हणून, मला फोटो पाठवतो आणि त्यांच्यापाशी लावतो.
खरंय का? खरंय का? खरंय का?
मग आता ही
तो पण प्लॅन लागवता आमचा, गप्प बस.
खरं आहे ना? मग काय जाळ झालता का त्यांना जेवण द्यायला आणि तुला हातपाय ते ते काय तुला मागे देत का? हातपाय दाबायला येते तुला ते करशील इथून पुढे येड्यावानी?
चला आता आत-
आणि जर येड्यावानी केलं तर आता इथून पुढे शंभर टक्के लग्न करा. माही परवानगी तुम्हाला.
काय होतंय आतापर्यंत आतापर्यंत आप ह्याला जमतंय म्हणून करतो हाताने खातो.
हिचं- अगं तुझा खरा येतो.
नाही ना खरं.
अहो तिचं खरा येतो.
अहो, माझं लग्न झालेलं आहे.
आहो तिचं नवरा आहे ऑलरेडी म्हणते ते.
मला वाटलं आत्ता घातले ना.
नाही, माझं लग्न झालेलं आहे.
अरे याचा अर्थ याची मैत्रीण दिसते ना, ह्या दोघांनी मिळून हिचे कान उघडा.
हा हे हिच हिचे कान उघडायसाठी प्लॅनिंग केलं.
अरे शाळेतली मैत्रीण आहे माझी.
बाई सॉरी बर का, तुला काही बोललो असलो तर.
करशील का लग्न करशील का येड्यावानी परत?
ही नाटकात काम करते म्हणून आणली उचलून इकडे तिला.
हा बघ आता काय विषय नाहीये. आता येड्यावानी ती बी करणार नाही, तुम्ही करू नका. आणि तू काय विषय नाही बा, तुला बोलला असेल तर आम्हाला माफी मागायला, कारण की तू केलं ती एकदम योग्य केलं.
सुखाने संसार करा.
माहिती तरी कानावर डोळ्यावाले नाही गोष्टी, नाही तर मला तरी काय माहिती होत
काय होतं, तुम्ही समोर आले ना म्हणून हे थोडे हपकत होते, पण ज्यावेळेस कळलं का तुम्हाला बी त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं.
हा मग आता
नाही. बरं झालं ना कान उघडले तुम्ही.
अरे पण मला तरी सांगायचं ना आधी.
अरे ते गप रे, तू प्लॅनचाच भाग होता, गप बस.
तू गपरा, तू बरं झालं प्लॅनिंग मध्ये होता, काही नाही फरक पडत.
तुझा कटिंगला जा बरं पाहिजे हो, या बाप- या पाठवा बापू.
बर चला
जाऊ दे अरे, आता
सांगा याला.
हो, जाऊ का आम्ही?
चालले तर आमचे हातपाय, पण म्हातारपणी जपा अजून
सुखाने
जा
करतो आम्ही.
नांदा हो.
जा जा तुम्ही जा. होले बी होले
मी पण जातो,
सुधरा
शामिल होता काय
होल्या
चला
याच्यात?
मला काम आहे.
ऐक, होले स्टँडला सोड तिला.
मग, चला चला.
होले शामिलच होता. अरे हे सगळं प्लॅनिंग झालं होतं.
करतो मी, तू नको ना.
सगळे तुझे मित्र तुला सामील का?
भले प्लॅनिंग मध्ये आपल्याला सांगतो रेल्वे खाली माणूस सापाडा, भले त्याच्यात गुतल्याला ती पोरग बांट्या त्याच्यात.
बंटी आहे त्याच्यातच.
सगळे म्हणजे आपल्याला येड्यात काढायला लागले याच्यामुळं.
नाही नाही, तुम्हाला येड्यात काढण्यासाठी सगळ्यात आधी मी बंट्याला येड्यात काढलं.
हा तेच म्हणलं ना.
तो तो काय आमच्यात सामील नव्हता.
अरे बंट्याचं जाऊ दे नुसतं लग्नाचं, ते होल्याने सांगितलं रेल्वे खाली प्रेत सापडले, आमचं पाणी पाणी झालं इथं.
हा मग ते मीच सांगायला लावलं ना त्याला.
अग तुला का झाड का हन का तुला?
काय इतकं? अरे आम्ही आई बाप
जाऊ द्या ना ना नको बस.
सुधरन आता ती
एकुलती एक.
आहे ते कोणी
सुधरन.
तू जर आता येड्यावानी केलं तर
आहे.
नाही सुधरन.
माहित का वाईट नाही तुला सांगतो. चला घरात चला.
नाही नाही, आता येड्यावानी केलं ना मी खरंच दुसरं लग्न करणार.
बर चला चला.
ए
करा करा, कोण भेटतंय बघू
हा चल.
ए!
आता.
ते बी तुम्हाला सांगून.
चल.
लागली परत येड्यावर कर.
ते पोरग माती खायला लागले.